आज आहे 3 फेब्रुवारी आणि आज आपण मराठीचा एक खूप महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजे शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती किती? तर शब्दांच्या जाती 8. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. आपण या प्रत्येक जातीचं एक एक एक्झाम्पल पाहणार आहोत आणि शब्दांच्या या जाती कशा पाडल्या जातात, कोणत्या बेसिसवर पाडल्या जातात. तर बघा, वाक्यातील शब्दाच्या कार्यावरून त्याला विविध नावे दिली जातात, त्यांना शब्दांच्या जाती असे म्हणतात. म्हणजे एका वाक्यामध्ये भरपूर शब्द असतात. बघा, मी दररोज बसने शाळेत जातो. आता याच्यामध्ये मी दररोज बसने शाळेत जातो असे 5 वेगवेगळे शब्द आहेत आणि ह्या प्रत्येक शब्दाचं कार्य वेगवेगळं आहे त्या वाक्यामध्ये. मग त्या शब्दाचं कार्य काय, त्या कार्यावरून आपण त्या शब्दाची जात ओळखतो. आता तुम्ही हे नाम बघा, पहिली शब्दाची जात आहे नाम. नाम म्हणजे आता समजा फुल झालं, हरी, हरी दररोज शाळेत जातो. आता हरी काय आहे बघा, वाक्यात येणाऱ्या शब्दापैकी जे शब्द प्रत्यक्षात असलेल्या किंवा काल्पनिक वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात. प्रत्यक्षात असलेल्या व्यक्तीचं नाव आहे ना हरी, म्हणजे ते झालं नाम. फुल पण काय झालं, प्रत्यक्षात असलेली एक गोष्ट आहे फुल, मग त्याला आपण नाम बोलतो. नंतर बघा सर्वनाम. जेव्हा नामाऐवजी आपण जो शब्द वापरतो, म्हणजे बघा सुरुवातीला बोललो नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत. नरेंद्र मोदी भारतातील गुजरात या राज्याचे आधी मुख्यमंत्री सुद्धा होते. तर आता ही दोन वाक्ये, या पहिल्या वाक्यामध्ये मी नरेंद्र मोदींचं नाव घेतलं, दुसऱ्या वाक्यात पण घेतलं. याऐवजी मी असं बोलू शकतो, नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान आहेत, ते गुजरात या राज्याचे मुख्यमंत्री देखील होते. आता मी ते जे वापरलं ना त्याला आपण सर्वनाम बोलतो. ठीक आहे, म्हणजे या सर्वनामाची उदाहरण बघा, मी, तू, ते, आम्ही, त्याला सर्वनाम म्हणतात. नंतर बघा विशेषण. विशेषण तुम्हाला माहित असेल, विशेषण काय आहे? कडू, दहा, म्हणजे कारल्याची भाजी खूप कडू झाली, कारल्याची भाजी कशी झाली, कडू झाली, म्हणजे कडू काय विशेषण आहे. किंवा 10, येताना 10 सफरचंद घेऊन या, किती सफरचंद घेऊन या, 10, म्हणजे ते काय झालं विशेषण. म्हणजे सफरचंदाबद्दल एक्स्ट्रा माहिती सांगतोय ना आपण, मग 10 सफरचंद म्हणजे झालं ते विशेषण. नंतर बघा क्रियापद, बसतो किंवा खातो, तो खूप पटापट खातो. कसा तो काय करतो, तर तो खातो ना, मग खातो काय क्रियापद आहे. बसतो पण हे काय क्रियापद आहे. मी दररोज संध्याकाळी 8 वाजता अभ्यासाला बसतो, तू काय करतो, बसतो, मग बसतो हे काय क्रियापद आहे. क्रियाविशेषण. आता याच्यामध्ये मोरावाळीमध्ये काय दिले बघा, क्रियाविशेषण. जे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्याला क्रियाविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ आज, काल, तिथे फार. काल तिथे फार गर्दी होती, गर्दी होती पण कुठे होती, कधी होती, तर काल होती ना, मग त्याला गर्दी होती याच्याबद्दल आपण जास्त माहिती सांगितली की ती काल होती, आज नव्हती, मग त्याला बोलतात काल. आज संध्याकाळी क्रिकेटचा सामना होणार आहे, क्रिकेटचा सामना होणार आहे बरोबर, पण कधी होणार आहे, आज होणार आहे. मग क्रियेबद्दल जास्त माहिती सांगितली. नंतर बघा शब्दयोगी अव्यय. पुस्तकात काय दिले बघा, जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात, वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात, त्यांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. म्हणजे बघा, जसं झाडाखाली, तिच्या करिता, बाजारात जा आणि तिच्याकरिता एक गजरा घेऊन या. आता बघा, इथे काय झालंय माहितीये का? जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून, आता तिच्या काय आहे? तिच्या सर्वनाम आहे, बरोबर? तिच्याला जोडून हा जो शब्द आलेला आहे ना, करिता, तिच्या करिता गजरा घेऊन या, ते त्याला काय बोलतात? शब्दयोगी अव्यय. आता बघा, उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? उभयान्वयी अव्यय हे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडतात, म्हणजे त्यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. म्हणजे आता आपण बोलतो नाही का, व आणि परंतु, पटपट बाजारात जा आणि तिच्याकरिता एक आईस्क्रीम घेऊन ये, आणि तिच्याकरिता एक आईस्क्रीम घेऊन ये, हा एक वाक्य झालं. पटपट बाजारात जा हे दुसरं वाक्य झालं. दोन वाक्यांना जोडलं आणि एक मोठं वाक्य बनवलं, त्याला बोलतात उभयान्वयी अव्यय. व आणि परंतु असे शब्द आपण वापरतो, त्यांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. केवल प्रयोगी अव्यय हे शेवटचा शब्दाची जात आहे. याचा डेफिनेशन बघा, जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना केवल प्रयोगी अव्यय म्हणतात. म्हणजे बघा ना, तुम्ही समजा वर्गात स्कॉलरशिपला आले तर तुमचे गुरुजी बोलतील, शाबास, माझं नाव मोठं केलंस, बरोबर? मग शाबास काय झालं? शाबास झालं केवल प्रयोगी अव्यय. तसंच अबब बोलत नाही, अबब किती उंच हा जिराफ किंवा किती मोठा हा पर्वत, त्याला बोलतात केवल प्रयोगी अव्यय. अरे रे, खूप वाईट झालं, आपण कालचा क्रिकेटचा सामना हारलो, आहे का नाही? मग याला बोलतात केवल प्रयोगी अव्यय. तर या झाल्या शब्दांच्या 8 जाती. तर तुम्हाला एखादा वाक्य देऊ शकतात आणि त्या वाक्यामधला एखादा शब्द हायलाइट करू शकतात आणि विचारू शकतात या शब्दाची काय जात आहे. कधी कधी वाक्यातील शब्दाच्या वापरावरून सुद्धा त्याची जात बदलू शकते. आता याचं एक्झाम्पल सुद्धा यांनी मोरा वाळिंबेने दिलं होतं. जसं बघा, दशरथाने कैकेयीला 2 वर दिले. वर म्हणजे विशेष बोलतो नाही का आपण, वर दिले, मी तुला वर देतो, काय मागायचं ते माग. आता या वाक्यामध्ये ना वर हा कसा वापरले, नाम म्हणून वापरलेले. दशरथाने कैकेयीला 2 वर दिले, ते एक नाम आहे वर. नंतर बघा, तू त्या राजपुत्राला वर, त्या राजपुत्राला वर म्हणजे काय कर, त्याच्याशी लग्न कर, याला काय बोलतात? क्रियापद. तू त्या राजपुत्राला वर, या वाक्यामध्ये वर काय झालं? क्रियापद झालं. आता बघा, वर हा एक शब्द पहिल्या वाक्यामध्ये नाम म्हणून आला, ह्या वाक्यामध्ये क्रियापद म्हणून आला. नंतर बघा, पक्षी झाडावर बसतो, जसा इथे बघा झाडाखाली होता तिच्याकरिता, तसा झाडावर जर आला तर तो शब्दयोगी अव्यय होतो. मग वर शब्द आपण कसा वापरला? शब्दयोगी अव्यय म्हणून वापरला. वरची खोली लहान आहे, ठीक आहे. आता याचा एक दुसरा त्यांनी टाईप दिलाय, अव्यय साधित विशेषण, म्हणजे ते विशेषण म्हणून आहे. वरची खोली ना, खालची वरची, मग त्याला असं विशेषण म्हणून वापरलं तुम्ही. म्हणजे वर हा एकच शब्द 4 वेगवेगळ्या वाक्यांमध्ये 4 वेगवेगळ्या शब्दाच्या जातीमध्ये आपल्याला दिसून आला. तर तुम्हाला ते वाक्य वाचून ठरवायचे की या शब्दाची जात कोणती.